हॅलो, तर आज मी सकाळी आलूचे पराठे केलेले होते स्वयंपाकामध्ये. अधिराजला आलूचे पराठे खूप आवडतात, तर चला म्हटलं आज सगळ्यांसाठी आलूचे पराठेच करूयात, लवकर पण स्वयंपाक होऊन जाईल आणि अधिराजच्या पण फेवरेट होईल. तर वरण भात आणि आलूचे पराठे असे सगळ्यांसाठी केलेले होते. नंतर त्याला आम्ही टिफिन पॅक करून शाळेमध्ये सोडून दिलं.
हॅलो, आज अधिराजचं जे गॅदरिंग आहे आणि आता आम्ही तयार होऊन बघा असं निघालेलो आहे. तर तयारी केलेली आहे, आता आम्ही जातोय गॅदरिंगला. तर आजचं होल डे जे काही होणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता गॅदरिंगमध्ये अधिराज कसा डान्स करतो ते बघूया.
अधिराज त्याच्या स्कूल बसमध्ये स्कूलला गेला होता आणि आम्ही दोघं नंतर निघालो त्याच्या स्कूलमध्ये जायला. तर छान असा प्रोग्राम स्टार्ट झालेला होता.
Sides of the sound. Laugh, enjoy, learn and tidy the needs. Gender is not just a religion, it's an emotion.
तर अधिराजने खूप छान प्रकारे गॅदरिंगमध्ये डान्स केला, कारण त्याचे इतक्या सुट्ट्या पडल्या होत्या तरीही त्याने छान असा डान्स केला. नंतर आम्ही बाहेर आलो आणि त्याचा आणि त्याच्या फ्रेंड्सचा फोटोशूट केला, थोडं स्कूलमध्ये नाश्ता केला आणि आम्ही निघालो आमच्या घराच्या रस्त्याने. तर रस्त्याने जाता जाता बघा किती छान शेतं आणि झाडं होते, तर त्याचा पण मी व्हिडिओ काढून घेतला. नंतर आम्ही घरी आलो आणि मी स्वयंपाक केलेलाच होता, वरण भात आणि आलूचे पराठे. तर ते जेवण केलं, थोडाफार आराम केला, दुपारी झोप घेतली आणि संध्याकाळी छान अशी दिवाबत्ती केली. दिवाबत्ती झाल्यानंतर अधिराजची मस्ती चालू होती त्याच्या पप्पासोबत. तर तो त्याच्या पप्पाला काही काम करू देत नव्हता. तो म्हणत होता की माझ्यासोबत खेळा. बघा तो कसा चेअरवर जाऊन बसलेला आहे. तर गाणं चालू होतं त्याचा, डान्स वगैरे असं चालू होता. नंतर यांनी संध्याकाळी मला भाजीपाला आणून दिला. तर आम्ही नेहमी संडेला भाजीपाला आणतो, पण यावेळेस त्यांनी सॅटर्डेला आणला. तर म्हटलं चला आता भाजीपाला भरूया. तर पटपट भाजीपाला भरून घेतला, फ्रीज साफ करून घेतलं आणि फ्रीजमध्ये जेवढं काही माझ्याजवळ स्टोरेज होतं किंवा पन्न्या, मी सहसा पन्न्यांमध्येच भरते आता सध्या, माझ्याकडे जास्त असं काही स्टोरेज बॉक्स नाही आहे. तर पटपट मी निवडून घेतला भाजीपाला. जो कढीपत्ता होता, सांबार, कोथिंबीर, पालक ते सगळं निवडून घेतलं, पन्न्यांमध्ये भरलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर मला आता स्टोरेज बॉक्स आणायची आहे, तर जेव्हा मी ऑनलाईन बोलवेल तेव्हा मी त्याचा पण व्हिडिओ टाकेलच. नंतर संध्याकाळी यांची फरमाईश होती की आज काहीतरी स्पेशल कर, काहीतरी स्पायसी कर. तर म्हटलं चला आज आपण पकोडे बनवूयात ब्रेडपासून तयार केलेले. तर मी हे आलूची चटणी बनवलेली होती, नंतर त्यामध्ये मी चीज टाकलं असं खिसून आणि हे ब्रेडचे आजूबाजूला काठं कापून घेतले त्याचे आणि ब्रेडपासून असा पकोडा बनवलेला आहे. तर त्यांना खूप आवडला, अधिराजलाही खूप आवडला. नंतर संध्याकाळचं आमचं असं जेवण झालं ब्रेड पकोडे तयार करून. आणि म्हटलं आता काय करायचं, तर तूप बनवायला घेतलं. तर मी आहे ना नेहमी म्हणजे काय होते की माझ्याच्यानी जर साय जमा झाली तर मी घरचं तूप तयार करते, किंवा मी जर नसले जमा झाली तर मग मी जे बाहेरून आहे ना आपण डेअरीवरून असते, त्या डेअरीवरून मी लोणीच घेऊन येते, डायरेक्ट तूप वगैरे घेत नाही. तर यावेळेस मी डेअरीवरूनच लोणी बोलवलेलं होतं आणि बघा अशा प्रकारे मी तूप तयार केलं. त्यामध्ये मी पान टाकलेलं होतं, म्हणतात की खाण्याचं पान टाकलं तर वास छान येतो. तर अशा प्रकारे आमचा डे झाला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.